अच्छा मग चल इकडं. हं, आता हं, या याला वाजवावं लागते काय काय? आबा बाबा, लयच मोठं चिलट गेलं, दिसते का नाही? ए कैलासवाडी तर काय ना ते मोठं चिलट गेलं डोळ्यात, दिसते का नाही?
हो आहे आता. हो. निघलं
हं? निघलं निघलं निघलं.
निघलं.
ते फिर
तुमचा जन्म किती मधला आहे म्हणले?
एकोणीसशे एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
हम्म.
म्हणजे ते तुम्हाला ते दुष्काळ नाही, दुष्काळ कळत नाही म्हणा की.
हिरे ते काय कळते आपल्याला, आपल्या आधीच ऐकायला असते.
एकोणऐंशी, ऐंशी, एक्याऐंशी, ब्याऐंशी.
हम्म?
एकोणऐंशी म्हणजे ऐंशी आणि ते वीस,
आठ नऊ वर्षात फरक आहे ना, असं कसं?
वीस आणि हे पंचवीस,
हम्म? काय?
एकवीस आणि पंचवीस वर्ष समजा.
हम्म. तरी मिशा पांढऱ्या नाही. हम्म? आहे का नाही? हं, चल चल माय मिस, चल.
नाही म्हणजे पहिल्या लोकांचे म्हणजे काय आहे नेमकं कहाणी?
कसं कसं म्हणजे कहाणी काय ते?
हा,
हं?
आता मला तर कळतच नाही पहा. माझा जन्म किती माहिती आहे का? एकोणीसशे सत्त्याण्णव.
हं. मग दहावी झाली ती शहाण्णव.
शहाण्णवला दहावी झाली तुमची.
हम्म.
आता तुम्ही ते व्हिडिओ पाहिला का? अं, भिका कोणता, सुका सुका पाटील का कोणता? हो सुका,
हम्म.
सुका पाटीलच म्हण.
हम्म.
पस्तीस भाकरी खायचा. हा, अन बांधभर हाकायचा म्हण.
नाही हो,
हा,
आपण नाही पाहिला. नाही.
म्हणजे त्याचं म्हणणं कसं आलं माहिती आहे का, की पहिल्या जमान्यातले लोक म्हणजे होते असे की इतकाले समजा भाकरी खायचे.
हम्म. हम्म. खात होते ना.
हा,
मग आजच खात होता नऊ दहा का बारा तेरा भाकरी ज्वारीच्या.
बारा तेरा भाकरी.
ते वाघासंग कुस्ती खेळ ना मग. हे कमी होतं का ते? भोगणाभर कोरड्यास एकटाच खाई. <laughs> खैरी कुंटावर.
तुमचा आजा
हम्म. मग एकटाच खाई माहिती आहे का?
फगुन भर.
हम्म, बाप्पा ते सतरा माणसाला ऐकत नव्हता पुन्हा. किती धरान किती आवळा तरी ते ते माणसं मारून ये. इतकं हे होता ते. लय आडमुठ होता.
काय तुमच्या आज्याचं नाव?
हम्म?
आज्याचं नाव?
आज्यात नाव गोपाळराव. हम्म, म्हातारं होते साडे साडेसात फूट उंची माहिती आहे का? हम्म, सोपा खेळ आहे का? है का नाही? तुम्ही काय करायला हो?
आणि आताच्या आताच्या लोकायला तर आता समजा हेच नाही.
हं. आताचे तर सतरा ऐंशी घेऊन हिंडत होता ते. सगळं वराड मारलं होतं आमच्या दोनच आजे माहिती आहे का? याला काय त्या गावाचं नाव गड्या? काय काय त्या गावात नाव का नाव? तिकडे हे विदर्भातच आहे. सगळं वराड मारलं होतं. त्याच्याच गावात जाऊन वराड मारलं होतं. त्याच्याच वराड मारलं होतं नवरीच्या तिकडं. बाबा नाही नाही, हो नवरीच्या इकडं.
दोन आजे म्हणजे कोण, दोघं भाऊ?
हम्म, दोन भाऊ होते ते. लयच आडमुठ होते. ते तसे पाच होते पण दोन भांडणं करायच्या कामी आणि तीन मिटवायच्या का. लय म्हणजे लय आडमुठ होते ते. आणि खा गाडी बैलानं गेलेले खासराने यानं बरं का. इतकं हे करी बापा बाबा बाबा. त्याला कोणी काही म्हणायचंच काम नव्हतं.
ते तुम्हाला कळतात का?
नाही ना. सांगित होते. ऐकलेले आपण.
मग तुमच्या वडिलांना सांगितलेले तुम्हाला?
हम्म.
दोन्ही पण आजी नाहीत समजा.
अं, पाच होते ते. एकही नाही कळत.
आता त्याच्या तुमच्या जन्माच्या वयानुसार तर आता तुम्हाला किती वय झाले?
हम्म.
पंचवीस आणि ते एकवीस, एक सव्वीस आणि वीस, शेहेचाळीस वय.
हो, बरोबर आहे.
शेहेचाळीस बरोबर आहे का?
हम्म. म्हातारं मेलं ना आमचं एकोणीसशे एक्क्याण्णवला, पण काही कळत नाही ते. तेवढं नाही आठवत. जरा जरा कळत असेल.
बरं, अशी एखादी गोष्ट सांगा तुम्हाला समजा तुम्हाला आठवण अशी जुनी दोन हजाराच्या पलीकडली.
दोन हजाराच्या पलीकडे गोष्ट काय ते?
अशीच एखादा किस्सा.
तुमच्या लाईफमध्ये घडलेला किस्सा समजा.
मया का?
हं.
मी बंबईला गेलो होतो. खरंच ना, बंबईला गेलो होतो.
हं.
त्याला टेक्निकल लागते बरं का.
हं.
बंबईला गेलो होतो म्हणजे गेलो कसं, आमचं म्हातारं म्हातारी म्हणजे म मायन बाप कामाला गेले.
हां.
कामाला आधी गेले आणि कामाला गेले आणि मग म्हातारं आलं इकडं, कुठं गावाकडं.
हं.
मला न्यायला आलं. मी खुर्चीवर बसलो तिकडे. तुम्ही काय करायला का इकडं? काय म्हातारं काय झालं माहिती आहे का, मला न्यायला गावाकडं आलं.
हं.
आता मला न्यायला गावाकडं आलं म्हातारं. मग माया आजी होती, आजी म्हणली लय तंग करायला पोहायचं, लय असं करायला, इळण माळ तळ्यातच राहते. मग ते काय केलं म्हाताऱ्यानं मला घेऊन गेलं.
हं.
आता माझ्या बापानं घेऊन गेला मला. <clears throat> तर गेलो आम्ही. तर गेलो बंबई. आता कोणं पाहिली?
हो.
पाहिलीच नाही बंबई, पहिल्यांदाच गेलो बंबईला. म्हातारं काय रेलनं जायचं ना, डायरेक्ट बंबईला गाडी होती रेल. म्हातारं बंबईला गेलं नाही, गाडी नाही काय नाही.
हो.
म्हातारं काय म्हणे, टरकानं पैसे कमी घेतात बापू, आपण काय करू आता टरकामध्ये जाऊ.
हं. हं.
मग मी म्हणलं बापा टरकावाले कुठं सोडतात कुठं नाही, म्हणे बराबर सोडतात. टरकानं गेलो कुठं, आपल्या जिंतूरून आम्ही बसलो. जिंतूरून त्या ट्रकवाल्यानं सोडलं नाशिकमध्ये. नाशिकहून पुन्हा मग आता मला माहीतच नाही कुठं जायचं आहे, फक्त बंबई माहीत आहे कुठं जायचं आहे.
हं.
मग तिथून पुन्हा ट्रक धरला, रात्रीच्या तीन चार वाजले होते. तिथून ट्रक धरला बाबा, त्याने बी कुठं सोडलं का दोन तीन वाजताच बसलो त्या गाडीत ट्रकात. त्यांना सोडलं कुठं, आम्हाला जायचं होतं कुठं तरी भिवंडीला, त्यांना सोडलं कुठं वाडा का खडूस. मग सोडल्यावर काय माणसानं कैलास खोटं सांगितलं बरं काय, सत्य घटना आहे.
हं.
तर मी लहान होतो आमच्या चिक्यासारखा. आता म्हातारा आमचं आता तिथं सोडल्यावर काय रात्रच्या चार वाजले असताना, चार पाच अंधार किट. आम्ही चाललो असं, म्हाताऱ्याला माहीत होतं वाटतं रस्ता इकडंच जाते तिकडंच जाते, चाललं कन कन. मागून आले बा दोन चार जण बॅटऱ्या घेऊन दाबीत दाबीत दाबीत. आता म्हातारं मला हाताला धरले आणि चल पटकन चल पटकन. मी म्हणलं पाय दुखायले कुठं चल पटकन बापू, थांब दमान चल. नाही म्हणे पटकन चल आता.
हं.
मग असं करून करून त्या बॅटऱ्या जवळजवळ आले, ते पळायला लागले लोक. मग हा म्हाताराही पळायला लागलं. मग मला चलणं होईना, म्हाताऱ्यानं खांद्यावर टाकलं, ते लागलं पळायला. म्हणलं बापू पळायला तरी का म्हणून? म्हणे नाही म्हणे इकडं बंबई आहे. म्हणून मग बंबई असल्यानं काय झालं, म्हणलं इकडं लोक मारतात असं करतात.
मग ते लई जवळ आले. मग म्हाताऱ्यानं काय केलं, असं इकडून तिकडून पाहिलं, अंधार तिकडं ते बॅटऱ्या नाही दिसल्या की असं साईडनं लगे मोठमोठाली पाल होती ना पहिली पाल, पालाच्या याच्यामध्ये काय केलं म्हाताऱ्यानं, भसा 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 गेला की कमरा इतका म्हातारा गेला.
हो.
म्हातारा कमरा इतका गेला आणि मी म्हाताऱ्याच्या डोसक्यावर. मग म्हाताऱ्यानं काय केलं, मला बी बुडवलं त्या गाळात आणि म्हाताराही बुडून गळ्या इतकं उघडं सोडलं. कोण? आमच्या म्हाताऱ्यानं. मग म्हातारा मला म्हणते बोलू नको, आवाज करू नको, चिडी चप, काही नाही समज नाही. म्हणलं असं कसं समज नाही? मग नाही म्हणे, नाही तर लोक जीव मारतात. म्हटलं जीव मारतात म्हणल्यावर मग आता मै माय लय लढन तिकडं तसं म्हणल्यावर.
हो.
मग नाही म्हणे आता मुकात बस. मग मी काय केलं, मग मुकात बसलो आणि इतकं गार लागायले आबा बाबा बाबा, असं सगळं अंग लगे असं तडतड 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 तड आणि त्या गाळामध्ये आणि गारथंड हिवाळा दिवस, काय नाही अंगावर नाही काय, सगळे कपडे सगळं बुडायले म्हातारे. इतकं बुलडो तर कमीत कमी दिवस असा चांगला फट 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 होस तर म्हातारा गाळाच्या बाहेर निघाले. मला मला त्या गाळातच झोप लागली आणि म्हाताऱ्यानं असं केस धरलेले वरी आणि म्हातारा गळ्या इतकं. मग बापा काय म्हातारा मग गाळात बसलेला असं उठून उभं राहून मग कवाची कवा आलो. मग कशाचं पाणी काय कोणत्या नाल्याचं गटराचं पाणी होतं तेच म्हाताऱ्या अंगावर गेलं, मला अंगावर टाकले, कपडे नाही काय नाही, ते धुवून धुवून मग निघलो. मग कुठंतरी मोटरसायकल चालली, रिक्षा चालला काय, मग कसं तरी मग तिथून पुन्हा गेलो आम्ही.
हं.
तर तिथून आम्हाला जायला दोन घंटे लागले. कुठं? भिवंडीला जायला, खुडूसवाड्यावर. मग तिथं गेल्यावर मग म्हातारं कशाला सांगते असं घटना झालेल्या. मग मी सांगितलं, म्हणलं म्हाताऱ्यानं मला गाळात दाबून ठेवलं. म्हणलं बापू असं का म्हणतं? म्हणले लोक मारतात. मग मी मा विचारू लागली, म्हणले काय झालं काय नाही. आता म्हाताऱ्याला वाटलं कुठं सांगा जरा भानगडी. मी म्हणलं नाही, बॅटऱ्यावाले आले, म्हाताऱ्याने काय केलं, मला दामटीलं, गाळात टाकलं आणि हे बी गाळात गेलं. आणि मग आम्ही कवाची कवा आलो तेव्हा हे झालं. मग आता तिथून पुन्हा काही दिवसानं आम्हाला वापस यायचं काय, काही दिवसानं वापस यायचं असल्यावर मग आता ते लोकल ट्रेन, आता सगळं पसारा पिसारा सगळं घेऊन यायचं आम्हाला.
हं. हो.
आता लोकल ट्रेन, आता लोकल ट्रेन कोण बसलेलं लोकल ट्रेनमध्ये? लोकल ट्रेन आहे का म्हणजे कशी ट्रेन आहे ते काय माहीतच नाही आपल्याला, फक्त ट्रेन, पण लोक म्हणले लोकल ट्रेन. मग आता आम्ही काय केलं, तिथून आम्ही लोकल ट्रेननं कल्याण जायला बसलो. कल्याणला जायला बसल्यावर आलो कल्याणला. कल्याणहून पुन्हा तिथं भेटले दुसरेच पाहुणे. ते म्हणले इकडं असं आणि असं काम आहे म्हणले, कुठं म्हणले धेसर चकनाका. मग म्हणले चला चला म्हणले. मग पुन्हा तिथून गेले व्ही टी स्टेशन. व्ही टी स्टेशनहून पुन्हा यानं काय केलं, बोरीवली गाडी धरली. बोरीवली गाडी धरली तर मग आता बसा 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 म्हणूस तर बसले. आता मग हात धरला होता माझ्या बापानं आणि पुढं मग मायानं आमचा पांडू आणि मी मागं. म्हाताऱ्या हातात गटुडं, गटुडं पडल म्हणून म्हाताऱ्यानं मग हात सोडा, गटुडं धरलं. गटुडं घेऊन म्हातारा गाडीत गेलं, मी राहिलो मागं. आता मागं राहिल्यावर मग काय, म्हातारा गेलं पुढं.
<chuckles>
आता हरपलं म्हणून सोडून दिलं मला, हरपलं म्हणून सोडून दिलं.
हां.
म्हातारं म्हणे आता ही बंबई आता काय सापडत नाही. कायचं कोणाला विचारायचं लाग नाही, काय नाही. मग म्हाताऱ्याने ते कामही सोडलं, सगळंच सोडलं. तिथूनच पुन्हा वापस भेटी भेटीहून पुन्हा तिकटं काढली की म्हातारा कुठं गावाकडं आणि मी कुठं बंबईत. आणि माया कशात येईन मी तीन रुपये.
हं.
किती?
तीन.
तीन रुपये. आता तेव्हा तीन रुपये म्हणजे लई होते ना. आता तीन रुपयात मी जाणार कुठं?
हो, हो.
मग आता मी राहिलो कुठं विटी स्टेशनला. म्हातारं बोरवेलून वापस बी आलं, गाडी बी धरली परभणीची, गेलं बी मी तिथंच. तिथंच मी काय करावं म्हणलं बापा, तीनच रुपये. आता मग मी असंच एका पोलिसाला विचारलं, म्हणलं साहेब, म्हणलं परभणी जाणारी गाडी लागते का इथं? म्हणले सात नंबर. ते प्लॅटफॉर्म असते, म्हणलं सात नंबर जा. म्हणलं हो. गेलो. म्हणलं किती वाजता? म्हणलं ह्या ह्या टायमाला येते म्हणले. मग गेलो तिथं बसलो. मग लोक मग तेव्हाच ओळखीलं, परभणी गाडी चालली म्हणून आता बसायले. गप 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 बसले. माझ्यापाशी तिकीट बी नाही काय नाही, तीन रुपये खिशात. आता तीन रुपये खिशात, मग बापही त्याच गाडीत आणि मी बी त्याच गाडीत, पण खबर कोणाला कोणालाच नाही. मग कमीत कमी जालना येऊस तर चेकिंग नाही, जालना येऊस तर चेकिंगच नाही.
हं.
मग आता चेकिंग आला आला ते तिकीट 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 करीत. आता जे काही विदाऊट होते त्याला, ज्याला हमेशा जायचं असते त्याला माहीत होतं तिकीट आल्यावर काय करायचं काय नाही करायचं. आता कोणी इकडं पळाले, कोणी संडासमध्ये, कोणी पळाले, कोणी काय करायला. मी काय केलं, ते बसायचे बाकडे असतात का त्याच्या खालीच घुसलो. म्हणलं होईल ते होईल. घुसलो, ते आलं तिकीट तिकीट करीत, ते तिकीट पाहत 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 गेलं. ते गेलं, आली परभणी. परभणी आल्यावर मग आता उतरलो आम्ही, म्हणजे सगळेच उतरले. म्हातारा म्हातारी पण भेट नाही गाठ नाही. आता म्हातारा आणि म्हातारी म्हातारी तर तिथून मुंबईतूनच लढत घरा लोक. पोरगं हरपलं म्हणे. आता आता काय सांगावं गावाकडं, असं करा तसं करा, सगळे हे करतात ते करतात. मग म्हाताराही लढायला म्हातारी लढायला गावाकडं आले. आता मायापाशी तीन रुपये.
हं.
परभणीत आल्यावर मग आता करावं तरी काय? मग काय म्हणले, आता परभणीत माहीत होतं ना रेल्वे स्टेशन बस स्टँड कुठे. मग निघलो पायी पायी तिथून. मग म्हणले जिंतूर झरीबोरी परभ झरीबोरी जिंतूर झरीबोरी जिंतूर. जिपा होत्या काळ्या पिवळ्या. मग बसलो काळ्या पिवळ्यामध्ये, म्हणजे लोंब काढलो.
हं.
लोंब काढल्यावर काय, म्हातारं म्हातारं तर गेले त्याच्या ते याला. मग मी लोंब काढलो तर मग आता मी उतरलो कुठं माहिती आहे का? हां, मातला फाटीवर गाडी थांबली तिथं उतरलो.
हं.
तिकटं घ्यायला, हे घ्यायला, पैसे घ्यायला, बसा बसा जिंतूर. ते तुला कुठं जायचं म्हणजे जिंतूर. जिंतूर म्हणल्यावर मग बसा म्हणले, बसा म्हणले. ती गाडी सोडून दिली समजा. मातला फाट्यावर उतरलो. म्हणलं आता आपलं तिकीट बचलं, बरोबर. तीन रुपये खिशात आहे. मग तिथून पायी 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 जिंतूर गाठलं. आता जिंतूर गाठल्यावर आता म्हातारं डायरेक्ट घरीच गेलं ना मग गावाकडंच. मग मी गेलो आत्याच्या इथं. म्हणला म्हणलं असं असं झालं म्हणलं, पण म्हणलं मी आलो. बाप्पा, आत्या आता जोर जोरानं लागली रडायला. म्हणले, म्हणलं काय झालं? म्हणे आता म्हणे तुझी मायन बाप कुठे? म्हणलं मायन बाप मलाच माहीत नाही. ते तर आले घरी समजा त्याचं ते. म्हणलं मलाच माहीत नाही. ते म्हणले जायचं चकनाक्याला आणि लोकल ट्रेननं बसायचं. पण मी राहिलो मागं आणि ते गेले पुढं. मग तिथून फुटाफूट झाली. मग मग मी आलो. बरं म्हणे बापा, आला तर आला, बरं झालं म्हणे, चल म्हणे घरी. मग आत्या मला घेऊन आली. तर मग आता तिथून आमच्या इकडं गाडी इकडून भोगाव मार्गे होती, भोगाव मांडवा. तिथं मग आलो आम्ही. म्हातारा म्हातारी आमच्या आधीच आलते, पहिले दुसऱ्या अगोदरच्या गाडीनं आम्ही आलो. मग मी दिसल्यावर मग म्हातारी तर मग बापा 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 इतकं हे करायली, काय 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 बापा बापा. म्हणजे काय मी एखाद्या म्हणजे वापसच आलो काय दुनियातून कोणाटा अशी करायली. असं टेक्निकल पाहिजे.
हम्म.
तीन रुपयात बंबई फिरून केव्हा आलेलो मी? एकोणीसशे नव्वदला. माहिती आहे? असं काहीतरी करा तुम्ही.